नमस्कार, the solution गुरुजी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे किल्ले आणि त्या किल्ल्यांचे इमाने इतबारे बांधणी करणारे, मिळवणारे शूर सरदार आणि त्यांचा खरा इतिहास काय आहेत याबद्दल माहिती देणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये कळवण तालुक्यातील हतगड किल्ला, जो छत्रपती शिवरायांनी सुरतेच्या लढाईच्या वेळेस त्याचा वापर केला होता जाण्याच्या प्रवासामध्ये, त्या हतगड किल्ल्याचा खरा इतिहास नेमका काय आहे आणि त्या हतगड किल्ला कशाप्रकारे आपल्या किल्लेदारांनी मिळवला किंवा त्या काळातील राजांची जी की कारकीर्द नेमकी कोणती होती, तसेच खरंच छत्रपती शिवरायांचा जो इतिहास आहे आम्हाला फक्त पुस्तकापुरता, गड किल्ल्यांपुरता आणि त्यांनी केलेलं कार्य आम्ही खरंच आमच्या जीवनामध्ये अंगीकारतोय का, याबद्दल या सदरामध्ये आपण चर्चा करणार आहोत. हतगड या किल्ल्याला हस्तगिरी असेही पण म्हटले जाते. बागुल राजांचा कवी रुद्र राष्ट्रवंशम महाकाव्यम या ग्रंथात बागुल राजे हस्तगिरी किल्ला ताब्यात घेतल्याचा उल्लेख मिळतो. बागलानाथ म्हणजे आजचा जो सटाणा आहे, जुनं नाव त्याचं बागलाण आहे. बागुल राजांची कारकीर्द तेराशे ते सतराशे अशी आहे. तसेच रुद्रकवीने पंधराशे शहाण्णवमध्ये राष्ट्रवंशम हे महाकाव्य लिहिलं. हतगड शके हतगड शके चौदाशे एकोणसत्तर सन पंधराशे सत्तेचाळीसमध्ये कोरलेला शिलालेख बागुल राजाच्या ताब्यात मिळालेला आहे. जो शिलालेख हा शिलालेख आपल्या स्क्रीनवरती दिसतोय तो मिळालेला आहे आणि तो मिळालेला असल्यानंतर त्या शिलालेखामध्ये याचा असा उल्लेख देतो की राजाच्या ताब्यात हा किल्ला होता. या शिलालेखामध्ये भैरव शाह या राजाच्या कामगिरीचा उल्लेख आहे. त्यापुढे त्यापूर्वी हतगड निजामशाहीत होतं. बागुल राजाकडून तो पुन्हा निजामशाहीत गेला. दिल्ली बादशाहच्या कागदपत्रात किल्ल्याचा उल्लेख होलगड असा केल्याचा दिसतो. याबाबत असं पण म्हटलं जातं की अकबर बादशाहच्या सांगण्यावरून सय्यद अब्दुल याने मुलगा हसन अली याला किल्ला घेण्यासाठी पाठवले होते. तेव्हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. हसन अलीने किल्ला जिंकला हे सांगण्यासाठी दिल्ली बादशाहला नऊ ऑगस्ट सोळाशे अठ्ठ्याऐंशी साली सोन्याचा किल्ला विजय प्रतीक चिन्ह सादर केला होता, जो आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. यावेळी बादशाहने हसन अलीला खान ही पदवी देत त्याचे सैन्य वाढवण्यात आले. हतगडचा उल्लेख किल्ल्यातील शिलालेख हातगा दुर्ग असाही आला आहे. अपभ्रंश होत असलेला हतगड किल्ल्याचा नावाप्रमाणेच हतगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या हतगडवाडीने अनेक लढाया सोसल्या आहेत. राजाप्रमाणे सतत बदलना बदलना जाणारे गावकरी आणि त्यांच्या जाती धर्मानुसार सण परंपराही गावाने पाहिले आहेत. किल्ल्यावर जाण्यापूर्वी गावाची सफर करताना गावाभोवती किल्ल्याची तटबंदी मुघलांनी बांधल्याच्या खानाखुणा आपल्याला पाहायला मिळतात.
ज्याप्रमाणे आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत अशा प्रकारचे खानाखुणा दिसतात. तिथं समोर आपल्या हे काही गावाचा नकाशा आहेत, हे किल्ल्यावरच्या काही गोष्टी आहेत आणि गावात प्रवेश करताच एक महादेव मंदिर लागते. हे पुरातन शिवमंदिर बाराव्या शतकातील होते. याचा नंतर जीर्णोद्धार करण्यात आला. या मंदिरावरही एक शिलालेख होता. असे एकूण सहा शिलालेख व सहा ताम्रपट हतगड किल्ल्याचा इतिहास उलगडतात. महादेव मंदिराच्या जवळच गंगाजी उर्फ गोगोजी मोरे देशमुख यांची दगडातील बांधणीतील नक्षीकाम केलेली समाधी आहे. ही समाधी कोणाची आणि हतगडच्या इतिहासाचा याचा काय संबंध आहे याची माहिती याची माहिती आजपर्यंत भरपूर लोकांनी किंवा इतिहासकारांनी शोधलेली आहेत. गंगाजी उर्फ गंगाजी उर्फ गोगाजीराव मोरे यांनी मोठ्या क्रमा पराक्रमाने हा किल्ला पंधराशे शहाऐंशी म्हणजेच सन सोळाशे त्रेसष्टमध्ये ताब्यात घेतला. म्हणजे छत्रपती शिवरायांना सुरतेच्या लुटीपूर्वी हा किल्ला आपल्या ताब्यात असणे गरजेचे असल्यामुळे त्यांनी त्यांना गंग गोगाजी मोरेंना प पाठवून हा किल्ला ताब्यात मिळवण्याचे स्पष्ट केले दिसते. गोगाजी मो राव मोरेंचा पराक्रम लक्षात घेऊन छत्रपती शिवरायांनी त्यांना हतगड परिसरातील हतगड परिसरातील विविध प्रकारची जी देशमुखी होती ती त्यांना दिलेली होती. महाराजांचा जो किल्ला आहे हा हतगड किल्ला, त्याबाबत सांगायचं झालं तर हतगड परिसरातील बारा गावाची देशमुखी त्यांना देण्यात आली. त्यानंतर उल्लेखानुसार सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये हसन अली खानने हा किल्ला पुन्हा ताब्यात मिळवला. याच दरम्यान किल्ल्या किल्लेदार गोगाजीराव मोरे यांचा मृत्यू झाला असावा, त्यामुळे त्यांची समाधी गावात आहे. गोगाजीराव मोरे देशमुख व शिंदे देशमुखांचे वंशज दामोदर त्र्यंबक शिंदे देशमुख यांचे वाडे हतगडच्या पायथ्याशी होते. त्याचे फक्त आता अवशेष पाहायला मिळतात. गावातील गावातील किल्ल्याशी संबंधित मोरे शिंदे लोक आता आजूबाजूच्या तालुक्यात गावांमध्ये विखुरलेले आहेत. त्यामुळे हतगड आता फक्त आदिवासी समाजच राहत असल्याचे दिसते. गोगाजी मोरे यांचा वंशज मो मनोहर हनुमंत मोरे देशमुख सुमारे चाळीस वर्षापूर्वी जवळच्या पाळेगावात विस्थापित झालेले आहेत. गावातील हनुमान मंदिर, महादेव मंदिर व इतरही लहान मंदिर गावात बोहाड्याचा उत्सव केला जातो. शंभर उंबऱ्यांच्या हतगडवाडी आता विविध प्रकारच्या पर्यटन स्थळांनी किंवा खास करून इतिहासाने भरलेली आहे असताना सुद्धा पर्यटन स्थळ वगैरे दिसतात. या व्हिडिओमध्ये आपल्याला एवढंच सांगायचं की छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे गडकिल्ले व त्यांचे गडकिल्ले जिंकणारे आणि खास करून त्यांच्या गडकिल्ल्यांच्या किंवा छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये स्वतःचा जीव ओतून काम करणारे जे सर्व मावळे होते किंवा गडकिल्लेदार होते, सरदार होते, या सर्वांचा विचार खरा घेतला तर आजच्या आधुनिक पिढीमध्ये आजचा विद्यार्थी, आजचा मानव, आजचा व्यक्ती खरंच छत्रपती शिवरायांना अभिवादन करतोय का? त्यांचे विचार आपल्या जीवनामध्ये आणतोय का? हतगड किल्ल्याचं वैशिष्ट्य असं की छत्रपती शिवरायांना सुरतीची लढाई जेव्हा लढायची होती तेव्हा छत्रपती शिवरायांनी गोगाजीराव मोरे यांना तिकडे पाठवण्यात आलं होतं आणि खास करून तो किल्ला ताब्यात घेण्यात घेतला होता. परतीच्या प्रवासाने छत्रपती शिवराय जव्हार मार्गे गेले होते, परंतु त्या काळचे गोगाजीराव मोरे आणि आजकालचे आजच्या आधुनिक इतिहासातले आजच्या आधुनिक काळातले जे आपले मित्र असतील, आपले सर्व काय म्हणताना सहकारी असतील, यांचा जेव्हा आपण विचार करतो तर आजच्या आधुनिक काळामध्ये तुकाराम महाराजांच्या अभ अभंगाप्रमाणे माणसं बदललेली आहेत आणि माणसं बदलल्यामुळे प्रत्येक व्यक्ती एक स्वार्थाची झालर घेऊन जगत असतो. परंतु छत्रपती शिवरायांचा जो इतिहास खरा आहे तो आपल्याला खरंच कळला आहे का? आणि हतगड किल्ला एक सांगून जातो ते म्हणजे छत्रपती शिवरायांनी गोगाजीराव मोरे यांच्यावरची जी जबाबदारी सोपवली होती ती त्यांनी इमाने इतबारे पूर्ण केली. आणि आज आम्ही छत्रपतींचा विचार घेऊन फक्त समाजामध्ये छत्रपती शिवरायांचा महाराजांचा इतिहास फक्त हा सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु तो आम्ही अंमलात आणतोय का? आजचा विद्यार्थी म्हणा, आजचा एक माणूस म्हणा, आजचा प्रत्येक व्यक्ती म्हणा, या दोन हजार पंचवीस साली छत्रपती शिवरायांची जयंती येत आहेत आणि त्या जयंतीच्या निमित्तानं आपण हे किल्ल्यांचा इतिहास आणि त्या इतिहासामधील असलेले खरे नायक जे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी लढलेत आणि त्यांचा जो इमान इतबारीपणा होता, त्यांचा प्रामाणिकपणा होता, आमच्या जीवनामध्ये आम्ही खरंच घेणार आहोत का, याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास ज्या दिवशी आम्हाला खरा समजेल त्यावेळेस नक्कीच या महाराष्ट्र हा एकदम सदन होईल, ज्याप्रमाणे स्वराज्य होतं तशाच प्रकारचे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंना बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. The solution गुरुजी. धन्यवाद.